श्री शंकर सहकारी साखर कारखाना सदाशिवनगर येथे ऊस पीक परिसरात चर्चासत्र संपन्न. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त श्री शंकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, सदाशिवनगर येथे ऊस पीक परिसंवाद व चर्चासत्र कार्यक्रमाचे उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय श्री मदनसिंह मोहिते पाटील व विधान परिषद आमदार तथा श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते व माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय श्री धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी कृषीरत्न, कृषीभूषण, शेतीनिष्ठ पुरस्काराने सन्मानित असलेले माननीय डॉक्टर श्री संजीव माने यांनी ऊस लागवड, तणाचा बंदोबस्त, खत मात्रा, रोग व कीड नियंत्रण, खोडवा संगोपन या विषयावर प्रमुख कृषी विद्या विभाग, नेटाफिम इरिगेटर्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे माननीय श्री अरुण देशमुख यांनी ऊस पीक पाणी व्यवस्थापन व ठिबक सिंचन काळाची गरज या विषयावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी श्री शंकर सहकारी कारखान्याचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट श्री मिलिंद कुलकर्णी, माननीय संचालक श्री बाबाराजे देशमुख, सहकार महर्षी कारखान्याचे माननीय व्हाईस चेअरमन प्रकाशप्पा पाटील, माळशिरस पंचायत समितीचे माननीय उपसभापती माननीय श्री अर्जुनसिंह मोहिते पाटील, रवी पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती मामासाहेब पांढरे, माळशिरस पंचायत समितीचे माननीय उपसभापती प्रतापराव पाटील, जिल्हा परिषद सदस्य अरुण तोडकर, पंचायत सदस्य मानसिंग मोहिते, विकास कोळेकर, माननीय पंचायत समिती सदस्य बाळासाहेब लवटे, सहकार महर्षी कारखान्याचे संचालक धनंजय सावंत, गोविंदभाऊ पवार, शिवामृत दूध संघाचे संचालक सचिन रणवरे, अप्पासाहेब रुपनवर तसेच कारखान्याचे आजी माजी संचालक, कारखान्याचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर स्वरूप देशमुख, कार्यकारी संचालक अभिजित डुबल, जनरल मॅनेजर रविराज जगताप, सर्व खाते प्रमुख, शेतकरी सभासद आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माढा लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय श्री धैर्यशील मोहिते पाटील यांचा सन्मान श्री शंकर सहकारी साखर कारखान्याच्या वतीने करण्यात आला.